नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण I C D S त्याचबरोबर महिला व बाल विकास भरतीसाठी अतिशय I am P असा प्रश्नसंच या ठिकाणी पाहणार आहोत. याच्यामध्ये बघा, I C D S अंतर्गत अंगणवाडी पर्यवेक्षिका, त्यालाच अंगणवाडी मुख्य सेविका म्हणतात. त्याचबरोबर महिला व बाल विकास विभागाच्या पर्यवेक्षिका अधिकारी, महिला व बाल विकास विभागाच्या वरिष्ठ लिपिक आणि संरक्षक अधिकारी या सगळ्या पदासाठी अतिशय इम्पॉर्टंट असा प्रश्नसंच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. खूप महत्त्वाचा असा प्रश्नसंच असणार आहे. बघा, पहिला प्रश्न काय आहे? राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम कोणत्या योजनेचा भाग आहे? राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम आर बी एस के कोणत्या योजनेचा भाग आहे? कोणता कार्यक्रम? राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम कोणत्या योजनेचा भाग आहे? हा तर राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा भाग आहे. कधीपासून भाग आहे? तर दोन हजार तेरा पासून राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा काय आहे? भाग आहे. कोणता? राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, त्यालाच काय म्हणतात? आर बी एस के. त्यानंतर कोणता वयोगट आहे बा? तर झिरो ते अठरा, म्हणजे शून्य ते अठरा वयोगटासाठी आहे. हे पण लक्षात ठेवा. आरोग्य तपासणी व उपचाराचा याच्यामध्ये काय समावेश आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. बेटी बचाव बेटी पढाओ योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? कोणती योजना? बेटी बचाव बेटी पढाओ ही योजना कधी सुरू झाली होती? दोन हजार पंधराला सुरू झाली होती. आणि तुम्हाला तारीख सुद्धा लक्षात ठेवायची काय? बावीस जानेवारी दोन हजार पंधराला. याच्यावर दहा बारा योजना आहेत आणि तुम्हाला काय करायचंय, प्रत्येक योजना कोणती योजना कधी सुरू झाली हे तर तोंडपाठच ठेवायचं आणि कोणत्या राज्यामधून सुरू करण्यात आली किंवा कुठून सुरू करण्यात आली प्रश्न विचारला नाही. याच्या अगोदर सुद्धा बेटी बचाव बेटी पढाओ योजना कोणत्या ठिकाणावर सुरू करण्यात आली, तर कुठून? पानिपतमधून. पानिपत कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते हरियाणामध्ये आहे. हिचा उद्देश काय होता याविषयी सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारू शकतात. बेटी बचाव बेटी पढाओ योजनेचा उद्देश काय आहे? तर काय, मुलींच्या जन्मदरामध्ये सुधारणा करणे आणि त्याचबरोबर काय, मुलींच्या शिक्षणास प्रोत्साहन देणे, हा या योजनेचा काय होता? उद्देश होता. त्यानंतर आपण काय करू, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. सुकन्या समृद्धी खाते कोणत्या वयाच्या मुलीसाठी उघडता येते? आता आपल्याला प्रश्न विचारला होता पहा, सुकन्या समृद्धी योजना कधी सुरू झाली, पण आता काय विचारलं की हिचं खातं आहे हे कोणत्या वयाच्या मुलीसाठी आहे. मग कोणत्या वयाच्या मुलीसाठी आहे? तर शून्य ते दहा वर्षापर्यंत आपण काय करू शकतो, मुलीचं खातं उघडू शकतो आणि त्याच्यामध्ये काय पैसे टाकू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
मिड डे मील योजना कशासाठी सुरू करण्यात आली? मिड डे मील योजना कशासाठी सुरू करण्यात आली? कोणती योजना? मिड डे मील योजना म्हणजे मध्यान्ह भोजन योजना ही कशासाठी सुरू करण्यात आली असं विचारलेलं आहे. ऑप्शन काय पहा, बालकांचे आरोग्य सुधारण्यासाठी, शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्यासाठी, कुपोषण दूर करण्यासाठी आणि डी दिलेलं पहा दोन्ही बी आणि सी बरोबर. हे आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. मग ही योजना कशासाठी सुरू करण्यात आली? तर पहा, शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि कुपोषण दूर करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. मग अजून प्रश्न विचारू शकतात की मिड डे मील योजना कधी सुरू करण्यात आली? तर एकोणीसशे पंच्याण्णवला ही योजना सुरू करण्यात आली होती. आणि तारीख पण लक्षात ठेवा, तारीख पण विचारलेली आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला काय मिड डे मील योजना सुरू करण्यात आली होती. उद्देश काय होता? मुलामधील कुपोषण कमी करणे. त्याचबरोबर काय तर शाळेतील उपस्थिती वाढवणे, म्हणजे शाळेमध्ये जी गळती होती ही गळती रोखण्यासाठी आणि मुलामधील कुपोषण कमी करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. इलेक्ट्रॉन कुपोषण कमी करण्यासाठी योजना सुरू करण्यात आली होती. शाळेमध्ये शिकणाऱ्या आता किती, तर आठवीपर्यंत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला काय केलं होतं? उद्देश काय होता? मुलामधील शिक्षणाची आवड आणि पोषण स्थिती सुधारणा याचा उद्देश आहे. पुढचा प्रश्न आपण पाहू. पुढचा प्रश्न पाहण्याच्या अगोदर एक छोटीशी परंतु महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो. आपण I C D S म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षकासाठी, त्याचबरोबर महिला व बाल विकास विभागासाठी अतिशय इम्पॉर्टंट अशी व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे. या ठिकाणी आपण काय केलं की टी सी एस पॅटर्ननुसार तुमच्या संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित टी सी एसने घेतलेल्या प्रश्नपत्रिका घेतल्या जातील. एकूण पाच हजार विचारलेले प्रश्न असतील. म्हणजे जर तुम्ही एवढे प्रश्न जरी केले ना तर महाराष्ट्रातल्या असल्या कुठलीच परीक्षा नाही की त्याला त्याच्या बाहेरचा प्रश्न किंवा या पॅटर्नच्या बाहेरचा प्रश्न विचारला जाईल. तुम्ही जर एवढ्या स्टडी मटेरियलचा अभ्यास केला ना तर तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के तुमचं तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये स्वतःच्या तालुक्यामध्ये काम होऊन जाईल. ह्याच्यासाठी काय करायचं आहे तर आपलं जे growing students YouTube channel आहे याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. कुठलाही याच्यामध्ये तुम्हाला खर्च येणार नाही, कुठलीही फीस द्यावी लागणार नाही. त्यासाठी ग्रोईंग स्टुडंट्सला सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचं, जास्त आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चालायचं आणि काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की कळवत चालायचं. पुढचा प्रश्न आपण बघूया. स्मार्ट anganwadi yojna कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? स्मार्ट anganwadi yojna कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? खूप इम्पॉर्टंट आहे. स्मार्ट अंगणवाडी कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली होती? तर ही केरळमध्ये सुरू करण्यात आली होती. मग कधी सुरू करण्यात आली असं सुद्धा तुम्हाला विचारतील तर दोन हजार वीसला. काय या दोन्ही गोष्टी तुम्हाला काय करायचं आहे लक्षात ठेवायचं, कोणत्या कोणत्या राज्यात आणि कधी. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
बालिकांसाठी सुकन्या समृद्धी योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली किंवा कोणत्या वर्षी सुरू झाली? कोणती योजना? सुकन्या समृद्धी योजना. आता या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो काय केलं जाणार आहे, I C D S त्याचबरोबर महिला व बाल विकासावरील विविध कायदे याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. मग या ठिकाणी विचारलं सुकन्या समृद्धी योजना कधी सुरू झाली, तर सुकन्या समृद्धी योजना ही सुरू झाली होती दोन हजार पंधराला. लक्षात ठेवायचं, बावीस जानेवारी दोन हजार पंधराला बेटी बचाव बेटी पढाव हे जे अभियान आहे या अभियानांतर्गत सुकन्या समृद्धी योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेचा उद्देश काय आहे? कुठली योजना फक्त आपल्याला तीन गोष्टी बघायच्या आहेत. एक म्हणजे योजना कधी सुरू झाली, दुसरा म्हणजे त्या योजनेचा उद्देश काय आहे. प्रश्न विचारू शकतात की सुकन्या समृद्धी योजनेचा उद्देश खालीलपैकी कोणता आहे. मग या योजनेचा उद्देश काय होता बा, तर मुलींच्या शिक्षण आणि विवाहासाठी आर्थिक मदत मिळवून देणे हा काय आहे सुकन्या समृद्धी योजनेचा महत्त्वाचा उद्देश आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो किंवा एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचे, कारण तुमच्या लाईकमुळे काय होतं, चांगल्यात चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतंय. प्रश्न काय आहे, किशोरी शक्ती योजना कोणासाठी आहे? किशोरी शक्ती योजना कोणासाठी आहे? पर्याय तुम्हाला दिलेले बघा, झिरो ते सहा वयोगटातील बालक, किशोरवयीन मुली, गर्भवती महिला, वृद्ध व्यक्ती. कोणती किशोरी शक्ती योजना? तर किशोरी शक्ती योजना ही कोणासाठी असेल बरं, तर ही किशोरवयीन मुलींसाठी असेल. या योजनेचा शब्दच आहे की किशोरी शक्ती योजना. महत्त्वाची योजना आहे बघा अमृत आहार योजना. याविषयी सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे ही योजना आपण समजून घेऊया. अमृत आहार योजना केव्हा सुरू करण्यात आली? अमृत आहार योजनेची सुरुवात बघा एक डिसेंबर दोन हजार पंधरा, तीन डिसेंबर दोन हजार सोळा, चार डिसेंबर दोन हजार एकोणावीस, चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस. अमृत आहार योजना केव्हा सुरू करण्यात आली? योग्य उत्तर एक डिसेंबर दोन हजार पंधराला अमृत आहार या योजनेची सुरुवात करण्यात आली. तारीख तुम्ही लक्षात ठेवा, अमृत आहार योजना एक डिसेंबर दोन हजार पंधरा. तर या योजनेला कोणत्या शास्त्रज्ञाचं नाव दिलेलं आहे? तर बघा भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम या योजनेला, म्हणजे भारतरत्न doctor A P J Abdul Kalam Amrit योजना अशा प्रकारे या योजनेचं नाव आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये असा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो की अमृत आहार या योजनेला कोणत्या शास्त्रज्ञांचे खालीलपैकी नाव देण्यात आलेले आहेत? तर भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. किंवा तुम्हाला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम अमृत आहार योजना केव्हा सुरुवात करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर असेल एक डिसेंबर दोन हजार पंधरा ही योजना सुरुवात करण्यात आली. आता यो-, या योजनेचे लाभार्थी कोण आहेत? तर अनुसूचित क्षेत्रातील गरोदर स्त्रिया, स्तनदा माताच्या चौरस आहारासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. हे जे तुम्हाला माहीत नाही, मी तुम्हाला विश्लेषणाच्या माध्यमातून सांगतो, ते काय करा तुम्ही नोट डाऊन करीत चला. पुढचा प्रश्न या योजनेवरच काय आहे बघा. अनुसूचित क्षेत्रातील उष्मांक व प्रथिने यांच्या अभावामुळे निर्माण झालेल्या कुपोषणाच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी खालीलपैकी कोणती योजना सुरुवात करण्यात आली? बघा पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला, जीवन आहार योजना, सकल आहार योजना, सकल पोषण आहार योजना, अमृत आहार योजना. आपण आत्ताच पाहिले की अनुसूचित क्षेत्रात आहे, तर याचे उद्देश काय अमृत आहार योजनेचा? तर उष्मांक प्रथिने यांच्या अभावामुळे निर्माण होणाऱ्या जे काही बालकांच्या कुपोषणाचं प्रमाण आहे त्या कुपोषणाचं प्रमाण कमी करण्यासाठी किंवा या समन असमानतेचं निराकरण करण्यासाठी खालीलपैकी कोणती योजना सुरुवात करण्यात आली? तर अमृत आहार योजना, म्हणजे भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम अमृत आहार योजना ही योजना सुरुवात करण्यात आली. आता या योजनेची अंमलबजावणी जी आहे तर ती अंमलबजावणी सोळा आदिवासी जिल्हे आहेत, त्या सोळा आदिवासी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी केली जाते. आणि एकात्मिक बाल विकास प्रकल्पाचे कार्यक्षेत्र तर एकूण अठरा कार्यक्षेत्र यामध्ये या योजनेची काय सुरुवात केली आहे. पोषक घटक आहेत तर आदिवासी क्षेत्रातील स्त्रियांना शेवटच्या तिमाहीमध्ये स्तनदा माता बाळंतपणामध्ये पहिल्या तिमाहीमध्ये एक वेळ याप्रमाणे सहा महिन्याच्या कालावधीमध्ये चौरस आहार दिल्या संदर्भाची ही योजना आहे. म्हणजेच आदिवासी भागात जे काही स्तनदा माता असतील, गरोदर माता असतील किंवा ज्या काही कुपोषित बालक असतील त्यांना सकस आहार मिळावा यासाठी अमृत आहार योजना सुरुवात करण्यात आली. एकूण सोळा आदिवासी जिल्हे आहेत आणि अठरा एकात्मिक बाल विकास प्रकल्प आहेत. एक डिसेंबर दोन हजार पंधराला ही योजना सुरुवात झाली. तर अशा प्रकारे या ठिकाणी महत्त्वपूर्ण जे काही योजना असतील तर त्या योजना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूयात. जे काही दिन विशेष सुद्धा आहे ते सुद्धा आपण अशा प्रकारे जर तुम्हाला रीडिंग करत असाल, लेक्चर पाहत असाल, कोणताही जर तुम्ही क्लास जरी जॉईन केला असेल, जर तुम्हाला सरावासाठी अशा प्रकारचे जास्तीत जास्त प्रश्न हवे असतील किंवा एखादी योजना तुम्हाला समजली नसेल, त्या योजनेचे प्रश्न कशा प्रकारचे येऊ शकतात आणि त्या योजनेसंदर्भात तुम्हाला अधिकचा सराव करण्यासाठी, कायद्यावरचा सराव करण्यासाठी आपण अंगणवाडी मुख्य सेविका प्रश्नसंच तयार केलेला आहे. त्यामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून पाच हजार प्रश्नांचा सराव आपण करून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आपलं growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओची नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत जायचं आहे. काही शंका असतील तर ते कमेंटमध्ये नक्की कळवायचे. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.